Audio Jungle.
गंगामाई वाडगी माई, मामामाई वाडगी माई, आवसामाई वाडगी माई, रकमामाई वाडगी माई, वाडग हाड हाडकी हाडकी. आई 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 आई, इथं खाऊन इथंच माजलं का काय? तुला लेक होईल अगं बाई तुला, गो बाई तुला, गो बाई तुला मुरगुंडा होईल ग, ग बाई तुला मुरगुंडा होईल ग, अगं बाई तुला मुरगुंडा होईल,
मुरगुंड होईल ग बाई तुला, मुरगुंड होईल ग बाई तुला, मुरगुंड होईल ग.
ए मुरगुंडा होईल ग तुला तुला मुरगुंडा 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 होईल ग. ये पपिया तुला, ये पिंट्या तुला मुरगुंडा होईल, मुरगुंडा होईल,
मुरगुंड होईल ग, मुरगुंड होईल ग. ए मावशी तुला,
ए सोन्याच्या तुकड्या तुला,
ए नथवाले मावशी तुला,
ए गोऱ्या पान पोरा तुला मुरगुंडा होईल ग, ग बाई तुला मुरगुंडा होईल ग, अग बाई तुला मुरगुंडा होईल.
ए मुरगुंड होईल ग बाई तुला, मुरगुंड होईल ग बाई तुला, मुरगुंड होईल ग.
ए मावशे वाडगी माई, संध्याची आई वाडगी माई, सोनियाची आई वाडगी माई, दिप्याची आई वाडगी माई, रावल्याची आई वाडगी माई, इजेची आई वाडगी माई, बुवाची आई वाडगी माई, मास्तरची आई वाडगी माई, चेअरमनची आई वाडगी माई, अध्यक्षाची आई वाडगी माई, खजिनदाराची आई वाडगी माई, सिस्टीमवाल्याची आई
ए माय वाडगे
माई तुला टेक मैल. अनादिशित नवलाई झाली, अनादिशित नवलाई झाली. स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले. प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. बघा इथं सौभाग्याचं प्रतीक काय सांगितलं जातं? कुंकू. पण आता ते कुंकू राहिलं नाही, आता निघाले टिकली, टिकली तर टिकली, नाहीतर बाई हुकली. तसा नवराही टिकला तर टिकला, नाहीतर दिला घटस्फोट. कुणाला चिंता आहे? अहो पूर्वीच्या बाया रुपयाच्या नाण्या एवढं कुंकू लावायच्या. या कुंकवाचं महत्व साधन होता आई साहेब. अरण्यामध्ये सीतामाई राहत होत्या, त्याच भांगामध्ये शेंदूर आणि कपाळाला कुंकू लावत होत्या. त्याच हनुमंतराय तिथं उपस्थित झाले. हनुमंतराय म्हणाले, सीतामाई या कुंकवाचं महत्व काय, या शेंदुराचं महत्व काय? त्यावेळी सीतामाई म्हणाल्या, एवढं महिलेच्या कपाळाला कुंकू जास्त आणि भांगामध्ये शेंदूर जास्त, तेवढं त्याच्या मालकाचं आयुष्य वाढलं जातं. तर हनुमंतराय म्हणाले, एवढ्या कुंकवाने आणि एवढ्या शेंदुराने जर माझ्या मालकाचं आयुष्य वाढत असेल, मी सर्व अंगावर शेंदूर ओतून घेईल. आणि हनुमंतराय लाल झाले. पण आता ते कुंकू राहिलं नाही, आता हे शेंदूर राहिलं नाही. या कुंकावाल्या गेल्या, आता या टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली गेला वर्षाला, का टिकली गेला बाथरूमला? नाथ महाराज सुंदर वर्णन करतात. अनादिशित नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले. प्रेमाचे कुंकू भारी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरले. वाडगे मुरगुंडा वै तुला मुरगुंडा वै,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
मुरगुंडा वै तुला मुरगुंडा वै, ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल. ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
मुरगुंडा वै तुला मुरगुंडा वै.
ए बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडगे माये तुला ढेक मैयाला या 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 भरल्याडीच्या का का बघती तोंडाकडे मक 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 एकी घेऊन येते, अर्धी कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठलं घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, दोरा देते, डिस्कोचं मनी देते, मुरड शेंग देते, ये तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. आ लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. कच्छाई वड मच्छाई वया वाड, मर्राई वया वाड, वामनाई वया वाड, बोधाई वया वाड, कलंकाई वया.
वाडगे
चार युगाची टाके पोतडी, दशावतारे खेळे परवडी, सोहम शब्द बोले चौकडी, माझा शकून ऐके आवडी. कच्छ मच्छ वराहणाची रूपिणी, भक्ता लागे स्तंभ फोडोणी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला से माई. ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संतजन, सवे कुरकुले घेऊनी भीमा तटी उभी राहिले से माई. वाडगे बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असतो तो तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण संत श्रेष्ठ शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, संत श्रेष्ठ शांतीब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, या बुरगुंड्याचा अर्थ फार सुंदर सांगतात. बुरगुंड्यामध्ये ज्ञान, तुला भगवंताच्या त्या दशवराचं ज्ञान होईल हे नाथ महाराज या भारुडातून सांगतात. म्हणून काय सांगतात? भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी. मावशी, पुंडलिक जर कुरकुला तुमच्या पोटाला जन्माला यायला पाहिजे आणि तो विटेवरचा देव जर अठ्ठावीस युग पंढरपूरला उभा राहायचा असेल, त्या पुंडलिकाची सारखी आई वडिलाची सेवा केली पाहिजे. म्हणजे ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला त्या पायाची किंमत विचारा, ज्यांना कोणाला एक डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, आणि जशी ज्याला आई नाही त्याला आईची किंमत विचारा. एखाद्या लहानशा जर बाळाला विचारलं की बाबा तुला आई नसताना कसं वाटतं, का तुला काय तुझं घेणं देणं नाही? पोरगा आपसूक सांगून जाईल, स्वामी तिन्ही जगाचा
आई विना भिकारी.
आई विना भिकाच्या लहानशा जर बाळाला विचारलं की बाबा तुला आई नसताना कसं वाटतं, तो मुलगा फक्त एवढंच सांगेल. काय सांगेल? महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाळ बालवृद्ध एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित आहात. आतापर्यंत तुम्ही किती कार्यक्रम पाहिला? आतापर्यंत तुम्ही किती कार्यक्रम पाहिला, किती कार्यक्रम ऐकला हे मला माहित नाही, पण हे गाणं सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचं आहे. आणि गाणं जर आवडलं, ज्या सुंदर कलाकाराने सुंदर रचना केली त्या कलाकारासाठी तुमची एक टाळी द्यायला मात्र विसरू नका. काय म्हणतो तो कलाकार? Hello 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 hello. केवलवाण्या बाळाची, केवलवाण्या बाळाची आई वाचुनी वाट वळती, केविलवाण्या बाळाची आई वाचुनी वाट वळते, पण खरी आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते.
जना. क्योंकि बेटा अगर गुंडा हो या मवाली, माँ तो अपने आंचल में छुपा लेती है. अरे माँ तो भिखारी हो या हो तवायफ, माँ तो माँ होती है.
माँ तो माँ होती है,
त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तो गमाते, सर्व संपुनी फक्त राहते, आई तुझे नाते.
आई तुझे नाते,
जिस्म होता है मगर जिस्म पर जान नहीं होती, जिस्म होता है मगर जिस्म पर जान नहीं होती. उस बच्चे को कौन गले लगाए जिसकी माँ नहीं होती.
जिसकी माँ नहीं होती.
असंच आई नसलेलं लेकरू रडत रडत देवघरात गेला. देव्हाऱ्यात मेलेल्या आईचा फोटो होता. जुन्या काळातली गोष्ट आहे. देव्हाऱ्यात मेलेल्या आईचा फोटो होता. मेलेल्या आईचा फोटो बाजूला घेतला, हृदयाला कवटाळला, भगवंता पुढे नतमस्तक झाला. देवा मैंने सुना है तू दयाळू. अरे देवा, मी असं ऐकलंय तू दयाळू, बऱ्याच जणाला बरंच काही दिलं देवा. देवा प्रल्हाद करता स्तंभातून मगर झाला, उपमन्यू करता दुधर वाटीसाठी शिऱ्याचा सागर दिला. अरे ज्या वेळेस तुझ्या पुत्राला द्रौपदीनं कुठल्याही गोष्टीचा ना विचार करता आपला भर जरी शालू फाडला आणि त्यातली एक चिंधी काढून तुझ्या पोटाला बांधतर देवा, लाखो वस्त्र तुला द्रौपदीला पुरवली. भगवंता मला आडळ स्थान नको, भगवंता मला शिऱ्याचा सागर नको, भगवंता मला दुधाची वाटी नको, भगवंता फक्त मला माझी आई दे. मग तो कवी सांगतो, और कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, और कौन सी चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है जहाँ, लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन माँ नहीं मिलती. मग आई बापाची जेव्हा मोठा झाला, मोठा होऊन शिक्षण केलं, शिक्षण करून नोकरी लागला, नोकरी लागून पैसा कमवला, पैसा कमवून बंगला बांधला. कान उघडं ठेवून ऐका. ज्या आई बापाची जेव्हा मोठा झाला, मोठा होऊन शिक्षण केलं, शिक्षण करून नोकरी लागला, नोकरी लागून पैसा कमवला, पैसा कमवून बंगला बांधला. त्या बंगल्यातच तुला तुझ्या म्हातारा आई बापाची लाज वाटत असेल, आग लागो तुझ्या.
बंगल्याला.
शंभू महादेवाची शपथ घेऊन सांगेल, ज्या अवलाद आपल्या माई बापाला सांभाळणार नाही, ज्या अवलाद आपल्या माई बापाला सांभाळणार नाही, त्यांची अवलाद सुद्धा त्यांना सांभाळणार नाही. एक लाख रुपयाचं कुत्र सांभाळा, तुमच्या शौकासाठी एक लाख रुपयाचं कुत्रं सांभाळा. कुत्र्याला इशीच्या गाडीत फिरायला न्या, नाना प्रकारचं खायला घाला. लाख रुपयाचं कुत्रं एक दिवस चावल्याशिवाय राहणार नाही. लाख रुपयाचं कुत्रं एक दिवस अंगावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हाताऱ्या आई बापाला गोट्या सांभाळा, म्हाताऱ्या आई बापाला गोट्या सांभाळा. कामाला जाताना कधी भाकर चोरा, मी सांगतो म्हणून चोरा. कुत्र्याला फेकतो तशी माई बापाला फेकून भाकर वाढा. ते कुत्रं चावल्याशिवाय राहणार नाही. पण कुत्र्यासारखी फेकलेली भाकर ते माईबाप तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराष्ट्रातील ख्यातनाम कवी, ख्यातनाम गायक, महाराष्ट्राचे महागायक, लाडकी गायक आदरणीय चंदन कांबळे गुरुजी आपल्या गीतातून आपल्या आईला कशा प्रकारे साथ घालतात ही छोटीशी झलक मी आपणा पुढे सादर करता येईल. आवडलं तर त्या महान कलाकारासाठी तुमची टाळी द्या. काय म्हणतो तो कलाकार? हॅलो हॅलो हॅलो. अगं चुकलं तुझं बाळ आई, आई ग, आई ग, आई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, मग रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, माझे आई ग,
ये ना माझे माझे आई ग, माझे आई ग, आई ग, माझे आई ग, ये ना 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 माझे आई ग,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
किती ग माझा हलबाल सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला.
पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला.
किती ग माझा हाल झाल सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला.
पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला, पडलो मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग.
ये ना माझी आई ग, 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 ये ना माझी आई.
नऊ मासाचा गोळा तुझा पोटी वागविला, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला. नऊ मासाचा गोळा तुझ पोटी वागविला, हाताचा पाळणा हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला. आई विना माया माया आई विना माया साऱ्या जगामध्ये नाही गया, विश्वामध्ये नाही गया. गीताचा शेवट करत असताना कवी सांगतो, एक जात एक आई तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी,
तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी, तुझ्या बाळासाठी आई, तुझ्या बाळासाठी.
एक जाती एक आई तुझ्या बाळासाठी, तरसून मी गेले तुझं रूप पाहण्यासाठी.
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी, रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
चंदन ते बाळा तुझ्या अंतरात राई ग, अंतरात राई.
चुकलं तुझं बाळाई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई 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 ग. म्हणून जीवनात सगळं मिळेल, फक्त मायबाप मिळणार नाही. ज्या आई वडिलांनी हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून तुम्हा मला वाढवलं त्या मायबापाला विसरू नका आणि विसरूच नका. म्हणून नाथ महाराज सांगतात, भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी विटेवर समचरण ठेवणी भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले से माई. आईसा शकून सांगितला संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला, माझा कुरकुला एकोनी माई मुरगुंडा वैतला
बुरगुंडा होतला बुरगुंडा हो बुरगुंडा होतला बुरगुंडा हो बुरगुंडा होतला बुरगुंडा हो.
मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला
ए तुला बी होईल मला बी होईल तुला बी होईल मला बी होईल.
मुरगुंडा वैतला मुरगुंडा होईल.
ए बुरगुंडा होतला बुरगुंडा हो बुरगुंडा होतला बुरगुंडा हो. ए बुरगुंडा होतला बुरगुंडा हो. ए मायगी.